आज तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस विधानसभा निवडणूक महाराष्ट्र. विजय बापू शिवतारे हे चोवीस हजार मतांच्या मताधिक्याने आता अ, अ, अजून तीन फेऱ्या बाकी आहेत, पण बापू अ, याचप्रमाणे ज- घोडदौड करून विजयी होतील आणि तीस हजारच्या तीस पस्तीस हजारच्या लीडने विधानसभेच्या अ, purandar मतदारसंघातून अ, विधानसभेवर निवडून जातील असा आम- आमचा विश्वास आहे. आणि दोन हजार नऊ मध्ये जसा इतिहास घडला होता, प्र- प्रस्थापितांचे प्रस्थापितांचे प्रस्थ उधळून बापू जसे विधानसभेवर भडका ब- भगवा फडकव फडकवलेला तसाच इतिहास पु- आज पूर्ण अ, परत अ, घडतो आहे. आणि अ, purandar च्या जनतेने बापूंना जी अ, मताधिक्याची साथ दिलेली आहे त्याबद्दल मी purandar वासियांचे अ, मनपूर्वक आभार मानतो. आणि अ, शिवसैनिकांचे, त्याचप्रमाणे युवासैनिकांचे, महिला आघाडीचे, अ, भारतीय जनता पार्टीचे, आरपीआयचे पार्टीचे आणि महायुतीचे आभार मानतो. आणि अ, प- purandar मधून भगवा फडकवला याबद्दल मी purandar वासियांचे पुनश्च असे आभार मानतो. आणि अ, बापूंना प्रचंड मतांनी विजयी करून दिल्याबद्दल अ, शिंदे साहेबांना, अ, शिंदे साहेबांचे त्याप्रमाणे फडणवीस साहेबांचे आभार मानतो. धन्यवाद.
तर अ, जसं सगळ्यांचं सहकार्य महत्वाचं होतं, पण एकूण एक जी आपलं सहकार्य लाभलं आपल्याला, एकूण एक मतदान जे झालं आपल्याला, प्रत्येक माणसाचं योगदान आज आपल्याला यशाच्या ह्याच्यावरती पोहोचवून ठेवलेलं आहे. त्यामुळे मी सर्वच purandar वासियांचं, हवेलीतील सर्व ग्रामस्थांचं, हवेली purandar Haveli तालुक्यातील सर्व ग्रामस्थांचं मनापासून धन्यवाद मानते. आणि आपल्या त- तालुक्यातील लाडक्या बहिणींचं आपल्या भावांना निवडून दिल्याबद्दल सर्वांचे आभार मानते. आणि असंच तुमचं सगळ्यांचं सहकार्य बापूंना व बापूंच्या कुटुंबियांना व सर्व सहकार्यांना लाभेल आपल्याला, असंच मी विनंती करते व धन्यवाद.